मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बांधवांनो आणि भगिनींनो, मी आणि देवेंद्रजी दोघेही या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहोत आणि विशेषतः या महाविद्यालयाचा इतिहास असा राहिलेला आहे की या महाविद्यालयाने या देशाला अनेक मोठे मोठे नेते दिले.
नारियल पाणी आले. आलाय आलाय. तिकडनं डीसी मॅडमचा 3 कॉल आला.
विशेषतः हिदायतुल्ला साहेबांपासून तर बोबडे साहेबांपर्यंत अनेक न्यायमूर्ती या महाविद्यालयातून आपल्या इथे देशात त्यांनी नेतृत्व केलं आहे.
हा, पाठवा.
आपल्या विद्यापीठांमधून देखील
बस आ रहे 2 मिनट.
आदरणीय नरसिंहरावजी असतील, वसंतराव नाईक असतील, अनेक मोठे मोठे नेते मंडळी आपल्या विद्यापीठातून तयार झाले.
ऊपर कर रहे कर. हाँ हाँ.
या विद्यापीठाचा इतिहास अतिशय गौरवशाली आहे आणि या इतिहासामध्ये आपल्या या विधी महाविद्यालयाचे महत्त्व तेवढंच आहे.
अरे आने दो, आ रहा है, आ रहा है, आ गया बस, आ गया.
मला अतिशय आनंद आहे की आपल्या संविधानाचे निर्माते आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज हा संविधान पार्क आणि त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन आदरणीय गवई साहेबांच्या हातून या ठिकाणी झालेलं आहे. खरं म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व हा भारतीय संविधानाच्या मार्फत बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला अमोल असा ठेवा आहे. आणि हे संविधान ज्या भक्कम पायावर, चार पायावर उभं आहे, त्यातली executive wing, legislative wing, judiciary आणि त्याचबरोबर मीडिया या चारही क्षेत्रातले प्रमुख लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. संविधानामध्ये बाबासाहेबांनी संविधान लिहित असताना संविधानाबद्दल प्रत्येकाची कर्तव्य, जबाबदारी आणि त्याचे अधिकार यात अतिशय स्पष्ट रूपाने लिहिलेले आहेत. आणि हे संविधान आपल्याला सर्वोपरी आहे. ते संविधानाचा भाव खऱ्या अर्थाने भविष्यातल्या विशेषतः विधी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांसमोर हा प्रकर्षाने उभा राहिला पाहिजे या भावनेतून या स्मारकाची निर्मिती झाली आहे. अतिशय आनंद आहे की ज्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी केलेलं जे विद्यापीठाचं गीत आहे, जे आपण ऐकलं, ते खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या संविधानातला भावनाचा तो भावार्थ आहे, तो त्या गीतातून व्यक्त झालेला आहे.
आणि म्हणून there is a difference between letter and spirit. Spirit behind the constitution हे खऱ्या अर्थाने विशेषतः विधी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांची जबाबदारी अजून मोठी आहे आणि त्या दृष्टीने अतिशय योग्य असं स्मारक या ठिकाणी झालं. आणि त्याचबरोबर याचं उद्घाटन पण आपल्या सगळ्यांकरता अतिशय अभिमानाचा विषय असणार आहे. भूषण गवई साहेब आज आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. भारताचे सरन्यायाधीश या पदावर त्यांना आज आरूढ झालेले आहेत आणि विशेषतः आपल्या विदर्भाकरता, महाराष्ट्राकरता अतिशय अभिमानाचा विषय आहे. मी ज्यावेळी लॉ कॉलेजचा विद्यार्थी होतो त्यावेळी स्टुडंट पॉलिटिक्समध्ये त्यावेळी स्वाभाविकपणे नुकतंच अमरावती विद्यापीठ झालं होतं. त्यावेळी गवई साहेब अमरावती विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी होते आणि मी नागपूरमध्ये होतो. त्यामुळे या महाविद्यालयातले आज अनेक निर्णय क्षेत्रात येणारी अनेक मोठी मोठी मंडळी त्यांचा आमचा सगळ्यांचा विद्यार्थी जीवनापासून परिचय आहे. विद्यापीठाने अतिशय उत्तम कल्पकतेतून हे स्मारक उभं केलेलं आहे आणि विशेषतः संविधानाचा हे जे पार्क आहे त्यामध्ये ज्या 10 कलाकृती आहेत त्यामध्ये संविधानातील महत्त्वाच्या गोष्टी अतिशय स्पष्टपणे त्या ठिकाणी अतिशय उत्तम रीतीने मांडलेल्या आहेत. सुप्रीम कोर्टही आहे, पार्लमेंटही आहे, राष्ट्रपती भवन आहे. आणि म्हणून आज नागपूर विधी महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी म्हणून या गोष्टीचा मलाही निश्चितपणे अभिमान आहे. आपला कार्यक्रम बराच लांबलेला आहे. गवई साहेब आपल्याला या ठिकाणी आज उपस्थित आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता या समितीचे अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला. विद्यापीठाने या ठिकाणी हे स्मारक उभं करण्यामध्ये पुढाकार घेतला आणि आपले जे आता शिरसाट साहेब आहेत त्यांचं तर श्रेय आहे, पण ज्यावेळी हे पैसे मंजूर झाले त्यावेळी बडोले साहेब समाज कल्याण मंत्री होते आणि म्हणजे त्यांचं श्रेय आहे कारण.